आज मी आषाढ स्पेशल पारंपरिक पद्धतीने मऊ खुसखुशीत होणाऱ्या gulachya kapnya बनवणार आहे. तर कापण्या चिवट कडक तसेच खूप जास्त तेल न पिणाऱ्या कशा बनवायच्या ते व्हिडिओमध्ये सांगितले आहे, त्यासाठी video शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथं मी दाखवल्याप्रमाणे अचूक प्रमाण घेतलं तर तुमच्या कापण्या परफेक्ट बनणार. त्यासाठी एक वाटी ऑर्गॅनिक गूळ आणि अर्धी वाटी पाणी ओतून मंद आचेवर गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे. याचा पाक बनवायचा नाही. गूळ विरघळल्यावर हे आता थंड करण्यास ठेवून देऊयात. नंतर मिक्सिंग बाउलमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं. तुम्ही ज्याने कशाने म्हणजेच वाटी, कप, ग्लास याने प्रमाण घेणार त्यानेच पुढची प्रोसेस करा, म्हणजे कापण्या चुकणार नाहीत. तर त्याच वाटीने अर्धी वाटी besan घेतलं, पाव चमचा हळद पूड. आता गोड पदार्थ म्हणलं की चिमूटभर बारीक मीठ घालायचं, म्हणजे पदार्थाला स्वाद येतो. 2 चमचे बारीक रवा घालायचा. बारीक रवा आणि besan पिठामुळे कापण्या खुसखुशीत बनतात. स्वादानुसार बारीक वाटलेली बडीशेप पूड आणि सुंठ पूड घातली. हे सर्व चांगलं एकजीव करून नंतर तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून तेलाचं मोहन घालायचं आणि तेल चांगलं पिठाला चोळून मिक्स करायचं. हे पहा, पिठाचा असा मुटका झाला की परफेक्ट पीठ तयार झालं. नंतर याच्यात थंड करून गाळणीने गुळवणी गाळून घेतली, म्हणजे गुळवणीत खडा कचरा असेल तो गाळणीत राहतो. आता हे चांगलं मिक्स करून मळून घ्यायचं. हे परफेक्ट प्रमाण आहे. लागल्यास 1-2 चमचे पाणी घालून मळून घ्या. पातळ मळायचं नाही, घट्ट मळून गोळा तयार करून घ्यायचा. आता याच्यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटे पीठ मुरण्यास ठेवून दिलं. 15 मिनिटानंतर पीठ मुरल्यावर याचा मी दाखवल्याप्रमाणे मोठ्या आकारात गोळा तयार करून घ्यायचा आणि खूप पातळ नाही, थोडं जाडसरच लाटून घ्यायचं. हे पहा, या प्रकारे. नंतर याच्यावर खसखस सगळीकडे पसरून लाटण्याने थोडं दाब देऊन लाटून घ्यायचं, म्हणजे खसखस चांगली चिकटली जाईल आणि कापण्या तेलात सोडल्यावर तेलात खसखस पसरणार नाही. नंतर हव्या त्या साईजमध्ये कापणी कापून घ्यायची. आता तळणीसाठी तेल चांगलं गरम करायचं आणि कापण्या तेलात सोडून नंतर गॅस मिडियम करून गोल्डन ब्राऊन कलरवरती कापण्या तळून घ्यायच्या. हे पहा, या प्रकारे सर्व कापण्या तळून तयार आहेत. अगदी मऊ खुसखुशीत कापण्या बनवून तयार आहेत, अजिबात तेलकट झाल्या नाहीत. तसेच अशा कापण्या बनवून महिनाभर हवाबंद डब्यात स्टोअर करून ठेवू शकतो. video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.